लाईटवर येणार नाही मी.
पुढची नाही उघडीत ना. हा.
हॅलो गाईज, आणि सर्व युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता खाली तर तयारी जर झालेली आहे आणि कीर्तन सुद्धा चालू आहे, ते तुम्हाला दाखवतो. फक्त बाहेर घरातूनच दाखवतो, खाली जातो ना मग भेटतो तुम्हाला. खाली जेवायला चालू आहे आणि तिकडे कीर्तन चालू आहे. चला तर तुम्हाला थोड्या वेळानेच भेटतो. काही सर्व आटपून झालेलं आहे. आता निघालोय सुवर्णीला आणायला. आता वाजले चार वाजून दहा मिनिटं झालेत आणि मगाशी झालो, थोडा आराम केला एक तासभर. आता फ्रेश होऊन निघालोय. तोपर्यंत नाना तिला घेऊन येईलच. सकाळी खूप क्राऊड होता इथं आणि गर्दीच तेवढी होती तेराव्याला. आता सर्वजण साफ करून निघालेत. दाखवतो तुम्हाला गाड्या बघा कशा लावल्या ती. या तीन, या तीन, या दोन, अजून दोन रिक्षा आहेत. अजून पूर्ण साफ केलं एकदम क्लीन. चला आपण रस्त्यावर जाऊ, बघू तुषार आहे की नाही. पण डायरेक्ट तिथे जाऊनच भेटतो तुम्हाला. चला तर काय सुहानी आले, आता जाऊ मस्त चालली बॉटल घेतल्या मस्त थंड्याची. तर जाऊ आपण घरी मस्त कपडे चेंज करून नेहमीप्रमाणे. चला घरी जाऊन कपडे चेंज करूनच भेटतो मग तुम्हाला. काहीच कपडे चेंज करून निघाले खारीगावला जायला. मस्त पारायण आहे सकाळपासून आहे. आता बघू आम्हाला किती वेळ लागतो, जर भेटला तर नक्की दाखवेन. तुला डायरेक्ट खारीगावला जाऊनच भेटतो तुम्हाला. पोचलाय आता खारीगावला. आता नाना सर्व माझे सबस्क्राईब मेंबर आहेत आणि पालखीचे सर्व आज कार्यकर्ते आहेत सर्व दोघं जण, अजून भरपूर जण आहेत आतमध्ये आहेत, तिकडे पण सुद्धा आहेत. बघा आजची तयारी आहे अशी आहे आणि उद्या जोरदार असणार आहे.
देवी मंदिर परिसर व लायटिंगचा झगमगाट, बॅनरवर सर्व पालखी पदयात्री व सदस्य, सभासद, अध्यक्ष, सेवेकरी यांचेच फोटो लावण्यात आलेत. समोरचा एंट्रन्स व पुढील वर्षाची म्हणजे दोन हजार चोवीस पदयात्रा नऊ एप्रिल ते दो सतरा एप्रिल असा कालावधी आहे. आणि सर्व पदयात्री सभासद दर्शन घेऊन बसलेले आहेत व सेवेकरी, अध्यक्ष. आणि साईबाबांची मूर्ती खूपच सुंदर व प्रतिमा सुद्धा खूपच सुंदर आहे. साई चरित्राचे पारायणाचे अध्ययन चालू आहे, म्हणजे वाचन चालू आहे.
जेवणाची तयारी झाली, बघू शकता इथं जेवण बनवतात प्रसादासाठी पूर्ण. आणि इकडे नानाचं पाणी भरतायत. इथं ना जेवणाची प- बघा जेवणासाठी इथं बनवलंय आणि त्या बाजूला सुद्धा जेवणासाठी आहे. म्हणजे जेवायला. इथं चंद्रकांत नाना, इथं राकेश नाना, इथं सर्वजण जमल्यात बघायला काय झालं ते. पूर्वी लहानपणी जी मजा होती ना धुरवाल्यांची, तीच मजा आता पोरं पळाली. हे बघा धुरवाला आला इकडे, बघू शकता. आणि पूर्वी कसं आपण लोक खूप मजा करायचो धुरामध्ये. काहीच आता आम्ही निघालोय उपास सोडायला, मागे जायचं आहे. इथे सौरभ आहे, भगत आहे खारीगावचा फेमस भगत आहे. आणि कॅमेराच्या ऑर्डर जर कोणाला पाहिजे असतील, लग्न, वेडिंग, मग लग्नाच्या बोल, साखरपुडा, एंगेजमेंट, जे काही जे पण असेल तुम्ही समजून जा, बर्थडे वगैरे, तर याला ऑर्डर द्या.
म्हणजे अजून माझ्या ब्लॉग टाकतो.
मी यांचा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये देतो. आणि इकडे सुमित आहे, सुमितला फक्त ना शाळेमध्ये काय ऑर्डर असेल तर सुमितला सांगा.
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
साफसफाईचं काम असेल ना तर सुमितला बोलवा. काहीच आपलं जेवण करून झालंय. जेवताना नाही दाखवलं कारण सर्वजण होते. उद्या नक्की दाखवणार तुम्हाला, म्हणजे हा ब्लॉग तुम्ही उद्याच बघणार आहे, पण उद्याचा सेपरेटली ब्लॉग येईल. आणि आमचा नाना बघा टाकेल होतो बघा, मेंबर आहेत, तयारी करतायत सर्व गोष्टीची. बघू शकता तयारी चालू आहे सर्वांची. आणि इकडे नाव लावलंय मस्तपैकी. काहीच थोडीफार तयारी झालेली आहे आणि अजून पालखी वगैरे खूप सारे सजवायचे आहे, ते उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. आता निघालोय नानांच्या घरी, जातो आता नानांच्या घरी, मग तिथं जाऊन तुम्हाला भेटतो. पोहोचलोय नानांच्या घरी, जास्त वेळ नाही थांबणार, लगेच निघू आपण इथून. आणि हे बघ नन्नू येत आहे.
A few moments later.
पोचून मस्त फ्रेश झालोय आणि सुहानीला पण घेऊन आलो. आता चालू आहे भावींचा birthday celebration करा. सेलिब्रेशन त्यांना आधीच करायला सांगलं कारण मला उशीर झालाय खूप. आणि नानाची इथं म्हणजे खारीगावला तिकडे पण शूट नाही केलं जास्त मी. आणि इकडे बॉक्सर बसले दारामध्येच आहे. पटापट जाऊ, त्याला विश करून येतो भावींना. आणि केक सुद्धा मला घ्यायला भेटला नाही टाइम, मी let झालो. पटापट निघून आलो. आणि पप्पाला सुद्धा काम होतं. आणि नानीचं आता गेलं चालायला इथून माग रस्त्यावर. आज काय मला चालायला भेटणार नाही, उद्या पण चालायला नाही भेटणार. आता भावींच्या घरामध्ये जातो आणि तिकडेच तुम्हाला भेटतो. काहीच पोचलं भावींच्या घरामध्ये आणि ताई सुद्धा आले, वस्तीला आहे दोन दिवस. बाहेर बाहेरच थांब. बॉक्सर सुद्धा आला बघ माझ्यासोबत. आता बघू, इकडे ताई सुद्धा आलेली आहे आमची, बघू शकता. ही बघा इथं बसले, इथे पिऊ, इथं आई आणि आमचा बॉक्सर बघा घरात आलाय.
जाम लवकर आला केक कापल्यावर.
तुला भेटायला आले तो खास. चल ये, चल चल बाहेर चल. आईस birthday boy झोपून गेला.
दमला ना, आम्ही फिरायला गेलतो बदलापूरला.
कुठे गेलो फिरायला? हे birthday boy, हो birthday boy, हो birthday boy,
अय तुम्ही टाइमपास केला, अजून आला नाही.
birthday boy.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जाम लवकर, पण सगळ्यात पहिले तुम्हीच ठेवला बारा वाजता.
आई शपथ, एवढं झोपले धूम सांगू शकत. Thank you पण बोलायला उठला नाही. आता हे बोलतात जाम लवकर बोलतोय, हे केलं आलास, मग काय करणार? जाम लवकरच आलो नाही, सॉरी लेट झालं त्याच्याबद्दल मनापासून सॉरी. मी केक नाही आणला पण मला केक नक्की खायला भेटला. हे बघा केक. Thank you cake दिल्याबद्दल, मंडळ आभारी आहे तुमचं. आणि हे बघा या दोघी बसल्या मस्त की फिरायला गेलं तर बदलापूरला आणि मला ना फोन केला त्या सकाळ सकाळी, नाही तर मी पण बदलापूरला असतो आज. आणि मला फक्त फसून फसून जाताना आणि नंतर सांगतात का तुम्ही आठवण नाही काढत. हे बघ या दोघी, या दोघी, या या ती एक तिथं बसले, ती एक, या दोघी.
मी गेलोच नव्हतो.
तर गाईज बघा ऋषी बसले मस्त पियाला. थंडा ना तुम्ही वेगळाच काही समस्या बघ. हा दोन बोटा का.
अजून काय
अजून काही, अजून काही दाखव काय खाते ते.
खाऊ मोकला आला.
हम्म हा कलेक्शन, हा कलेक्शन झालंय बघा गाईज.
काय करणार?
बघा बघा किती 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 बॉटल आणलेत बघा मॅकडीवर. मस्त बकऱ्यासारखा चरत होता, दाखवलं ना तुम्हाला मी. दाखव रे खाताना.
कपला बी.
हा मजा आहे रे तुमची. उद्या पाठवू मला, पण मी परवा खान.
अजून स्कूटीच्या डिक्कीन दोन पिवशा असतील.
हा मग तू पाठवून दे मला, मी परवा खान. तू पाठवून दे मला तुम्हाला. हा ठेव, झोप जा गपचूप माकडा. पण सोबत जो prank केला ना ती व्हिडिओ तुम्हाला पुढे बघत राहा, मी बोलेल दाखवेल तुम्हाला. हेच तुम्हाला ना एक भाभींची व्हिडिओ दाखवतो ती बघा. हा, दिले गिफ्ट वेदिकाने, बॉक्समध्ये बॉक्स, त्याच्यामध्ये काय बिस्किटचा पुडा आहे. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, मजा येईल तुम्हाला.
आता कर लगे.
अजून एक आहे. नाही बॉक्स आहे बाबू जल्दी बॉक्स. फॅशन आहे ती. ते काय बोलते अजून काय काय भेटलं त्याला? पेट्रोल एअरबड आणले. उघड तर सरी. अरे उघड उघड, नुसतं उघड, पुढची उघड इथनं. हा.
अरे ते टाकलेच नाही पाहिजे ना, डब्बा आणले वाटतं. पार्ले बिस्किट टाकले माहितीये.
<laughs>
आता दे.
फुल पॅक केला आणि शेवटी काय निघाला माहिती आहे का? बिस्किटचा पुडा, पार्लेजी एवढूसा.
पक्का झालं.
आता व्हिडिओ बघत बघितले असेल तर तुम्हाला समजलंच असेल काय तालवताना त्याला एअरबड्स वाटले बिचारा. खूप आशेने तो खोलत होता. जेव्हा त्याच्या हातात लागला ना एवढूसा पुडा, तेव्हा तर समजलं, तेव्हा यांनाच खोलायला दिला.
तुला सांगतो.
खरंच टाकणार हो मी, तू नको. चला आता मी सुद्धा निघतो घरी, कारण बारा वाजले, यांना पण झोपायचं आहे. मला पहिला ब्लॉग एडिट करायचा आहे आणि जाऊन मग उद्या लवकर उठून जायचं. काहीच निघालोय घरी, खूप वेळ झाला. आणि birthday celebration करायला मी नव्हतो, पण यांनी सेलिब्रेशन केलं आणि गिफ्ट पण असा दिला ना का त्याचा मूड ऑफ केला. शेवटी नंतर मग पैसे देऊन त्याला शांत केला. त्याला त्याची सुद्धा खूप इच्छा होती की इयरबड्स मला भेटलेत, आत्यानी दिलेत, पण काय नाही, त्याच्यासोबत prank केला हेही सगळे. आता चाललो आहे घरी. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.